दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर शेकापच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच अलिबागमध्ये शेकापला सर्वोच्च धक्का बसला आहे. शेकापच्या अलिबागच्या अधिकृत उमेदवार आणि चित्रलेखा नृपाल पाटील यांना नको त्या ठिकाणी जाऊन आपला प्रचार करणे चांगलेच भोवल्याचे बोलले जात आहे. अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन स्वतःच्या पक्षाचा प्रचार केल्याप्रकरणी शेतकरी कामगार पक्षाच्या अधिकृत उमेदवार चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात नायब तहसीलदार मनोज मारुती गोतारणे यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. हा शेकापला मोठा धक्का मानला जातोय. महाराष्ट्रात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी आदर्श आचारसंहिता निवडणूक आयोगाने लागू केले आहे. मात्र महाविकास आघाडीच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध शाखेत जाऊन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा स्वतःचा प्रचार केला. त्यावेळी चित्रलेखा पाटील यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा अवमान करून आदर्श आधार संहितेचा भंग केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सौदरमळ हे करीत आहेत. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर अलिबागमध्ये शेकाप पक्ष अडचणीत आला असून आता विरोधकांच्या हातात आयते कोलीस सापडल्याचे बोलले जात आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.